नमस्कार, न्यूज लोकशाहीसाठी आपले सर्वांचे स्वागत आहे. मी रमेश गणकवार. बातमी अशी की भटके विमुक्त दलित आदिवासी OBC समाज विकास परिषद व आदिवासी भटके विमुक्त पारधी बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने संजय गांधी निराधार योजनेच्या तहसीलदार उषाराणी देवगुणे मॅडम यांच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये अनेक परिसरातून जमलेल्या निराधार महिला उपस्थित होत्या. मोर्चेकऱ्यांचे म्हणणे असे की संजय गांधी योजनेच्या तहसीलदार देवगुणे मॅडम यांनी नाशिकला कार्यभार स्वीकारल्यापासून निराधार, विधवा, दिव्यांग, श्रावणबाळ, घटस्फोटित यांचे 5% सुद्धा काम केलेले नाही, असे मोर्चेकऱ्यांचे म्हणणे आहे. फक्त वेळ काढूपणा व प्रत्येक महिन्याला 20-22 दिवस रजा हे त्यांचे ठरलेले आहे, असे लोकांचे म्हणणे आहे. अशा अकार्यक्षम तहसीलदार उषाराणी देवगुणे मॅडम यांची तात्काळ बदली करावी, असे उमाकांत अप्पा गवळी यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे. मोर्चासाठी परिसरातून हजारो निराधार महिला, दिव्यांग, विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित उपस्थित होत्या. मोर्चातील प्रमुख पदाधिकारी अध्यक्ष रतन सांगळे, देविदास सरकटे, कार्याध्यक्ष मांगुलाल जाधव, उमाकांत अप्पा गवळी, गिरजा चौथे, रंजना जाधव, वंदना रागपसरे, सोमनाथ मोहिते, अशोक साठे, बाळासाहेब नलवाडे, भालचंद्र निरभवणे, योगेश घोलप, संतोष रोडगे, नाना धुमाळ यांनी जिल्हाधिकारी नाशिक यांना निवेदन दिले आहे. न्यूज लोकशाहीसाठी रमेश गणकवार, नाशिक.
मी देवीदास सरकटे, अपक्ष माजी लोकसभा उमेदवार, नाशिककर बोलतोय. आज भटक्या विमुक्त दलित आदिवासी OBC समाज विकास परिषद महाराष्ट्र राज्य यांचे संस्थाचे अध्यक्ष रतनभाऊ सांगळे यांच्या उपस्थित आज सर्व आंदोलनकर्त्याच्या 1 ते 16 मागण्या आहेत. यापैकी माझा एक ज्या जिल्हाधिकारी महोदयांना एक माझा संदेश आहे. 3 वर्षापासून असणारे प्रकरण आजपर्यंत प्रलंबित आहे, प्रलंबित ठेवण्यात आलेले आहे. अर्जदाराकडून घोषणापत्र लिहून घेऊन सुद्धा रेशन कार्ड तहसीलदार हा दाखलासुद्धा एक संघ असावा अशी ही अट दिलेली अट ही रद्द करावी अशी शासनाकडे आम्ही मागणी करत आहोत. आणि 1 ते 16 मागण्या आहेत. या मागणीची पूर्तता जिल्हाधिकारी साहेबांच्या महोदया दरबारात आम्ही पोहोचणार आहोत आणि याची पूर्तता तात्काळ व्हावी. याही तात्काळ जर झाली नाही तर भविष्यात हे सर्व मंडळी, सर्व मतदार हे जिल्हाधिकारी कार्यालय घेराव घेतल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, असा इशारा रतनभाऊ सांगळे, त्यांचे सर्व सहकारी आणि देवीदास सरकटे आपणास देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
या ठिकाणी जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर या महिला बसलेल्या आहेत. यांनी अनेक वर्षापासून संजय गांधी कार्यालय नाशिक या ठिकाणी अर्ज भरलेले आहेत, परंतु त्यांना आजपर्यंत न्याय मिळालेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि जे काही शासनाने आता जे सांगितलेलं आहे की रेशन कार्डवरील उत्पन्न आणि उत्पन्नाच्या दाखल्याचं उत्पन्न हे सारखं असावं, असा काही शासनाचं परिपत्रक नसूनसुद्धा हे संजय गांधी ऑफिसचे जे लोक आहेत हे या सर्वसामान्यांना वेठीस धरतायत असं या सर्वांचं म्हणणं आहे. या सर्वांना न्याय मिळावा यासाठी हे लोक बसलेले आहेत. आता जे काही शासनाने 1 जानेवारीपासून DBT portal चालू केलेलं आहे, DBT portal चालू केलं असल्यामुळे ह्या सर्वसामान्य जनतेला, अशिक्षित जनतेला DBT portal काय आहे हेच कळत नाही. आणि यांनी काय सांगितलं की प्रत्येकाकडे मोबाईल असावा. या लोकांकडे, सर्वसामान्याकडे मोबाईल आहे का नाही हे माहीत नाही, परंतु मोबाईल नसेल तर मग यांना काय ते पेन्शन मिळू नाही का? शासनाचं काय चाललेलं आहे धोरण हे सर्वसामान्यांना कळत नाही. म्हणून या ठिकाणी हे लोक मोर्चाला आंदोलनाला बसले आहेत. न्यूज लोकशाहीसाठी रमेश गणकवार, नाशिक.
बसा खाली बसा, सर्व खाली बसा.